नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचे वेगवेगळे प्रकार आणि डिझाईन दाखवणार आहे आणि त्यासोबत प्राईजही सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे शॉप आहे Panvel मध्ये आणि या शॉपचं नाव आहे Fashion Ghar. या शॉपचा मी पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेला आहे. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया आणि आज जाऊन आपण ब्लाऊजचे नवीन नवीन कलेक्शन पाहूया. चला, आता आपण दुकानामध्ये आलेलो आहोत आणि या दुकानामध्ये आपण फाय हंड्रेडच्या रेंजमधले ब्लाऊज पाहूयात. तर हे आहे फाय हंड्रेडच्या रेंजमधले ब्लाऊज आहेत. तर आता ह्याच्यामध्ये बघा, हे फ्रंटला हे अशा प्रकारे आहेत आणि बॅकला असं बो दिलेला आहे आणि याच्यामध्ये जर तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तेही मिळतील. तर हा एक कलर आहे. तर हा चेक्समध्ये ब्लाऊज आहे बघा, गोल्डनमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये जर तुम्हाला कलर पाहिजे असतील तर बघा हे दोन तीन कलर आहेत. हा एक कलर आहे, त्यानंतर हा ग्रे कलरमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला जर प्लेन कलरच्या साडीवरती अशा टाईपचे ब्लाऊज तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपण आता गोल्डन कलरचा ब्लाऊज बघूया. बघा पूर्ण वर्क केलेला आहे, टिकली वर्क आहे आणि बघा गोल्डन थ्रेडने पण वर्क केलेला आहे पूर्णपणे. आणि आता बॅक साईडने पाहूया तर नेक पण बघू शकता, खूप एकदम ब्रॉड ब्रॉड आहे पूर्ण नेक. त्यानंतर गोल्डनमध्येच गोल्डनमध्ये बघा बारीक डिझाईनमध्ये हा ब्लाऊज आहे. त्यानंतर आपण कुठल्याही साडीवरती अशा टाईपचे ब्लाऊज घालू शकतो. तर हे बघा, तर याच्यामध्ये पण आपल्याला असे दोन तीन कलर मिळतील आणि वेगवेगळी अशी डिझाईन पण पाहायला मिळेल. तर हा बघा एक आहे, नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि गोल्डनचं वर्क आहे त्याच्यावरती. त्यानंतर याच्यामध्ये पिंक कलर आहे, त्याच्यावरती पण गोल्डनचं असं वर्क आहे. तर असे हे दोन तीन कलर याच्यामध्ये आहेत आणि हे सर्व ब्लाऊज तुम्हाला फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळतील. प्रत्येक ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये तुम्हाला दोन तीन कलर पण मिळतील. आता आपण सिक्स हंड्रेड टू सिक्स फिफ्टीच्या रेंजमधले ब्लाऊज पाहूयात. हा ऑर्गेन्झामध्ये ब्लाऊज आहे, फुल स्लीव्ज आहेत आणि पुढे अशी झालर दिलेली आहे. आणि त्यानंतर आपण बॅक नेक पाहूया आणि पाठून पण बघा अशी मस्तपैकी पूर्ण अशी झालर आहे दोन्ही साईडला. त्यानंतर यामध्ये आपण कलर बघा, हा एक कलर आहे, फुल स्लीव्जमध्ये आहे. त्यानंतर ऑर्गेन्झामध्ये अजून एक ब्लाऊज आहे, बटरफ्लाय स्लीव्ज आहेत, फ्रंटला फ्रंट आणि हा बॅक, बॅकला बघा अशा टाईपमध्ये हा नेक आहे आणि ते नॉट दिलेली आहे. त्यानंतर सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा ब्लाऊज पाहायला मिळेल. त्याच्यावरती कॉपरचं असं वर्क केलेलं आहे आणि बॅक साईडने हा असा एवढा मोठा तुम्हाला नेक मिळेल
एक कार्ड दो ना, कार्ड.
आणि त्यामध्ये हे असे कलर आहेत.
आपके शॉप का कार्ड तो दो ना.
हा पण एक ब्लाऊज खूप सुंदर आहे, एकदम पूर्ण गोल्डनमध्ये भरलेला आहे आणि त्याला पूर्ण शायनिंग आहे.
त्यामध्येच हा एक blouse आहे. ह्याच्यामध्ये असे तुम्हाला दोन तीन कलर मिळतील. आणि याच्यावरती पण बघा ब्लॅक कलरचा blouse आहे, त्याच्यावरती असं कॉपरचं असं वर्क केलेलं आहे पूर्ण डिझाईन.
हाड क्यों वो मोटा करने के लिए तो।
त्यानंतर एकदम सिंपल असा blouse आहे, हे बघा. आणि त्याच्यामध्ये हे असे वेगवेगळे असे कलर आहेत. हा एक कलर आहे. त्यानंतर इथे बघा हा व्हाईट हाफ व्हाईट कलर आहे स्लीव्समध्ये आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हे पण दिलेले स्लीव्स दिलेले आहेत. तर हे सर्व blouse six hundred to six फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. तर यामध्ये तुम्हाला X L to double X L size मिळेल. आता आपण सेवन हंड्रेड टू एट हंड्रेडच्या रेंजमधले blouse पाहूयात. हा नेटमध्ये blouse आहे आणि याच्यामध्ये स्लीव्स पण दिलेले आहेत. हे बघा, हा बॅक साईडचा नेक आहे. त्यानंतर इथे पार्टीवेअर blouse आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता ह्याला इलास्टिक आहे आणि हे सिक्वेन्स वर्क आहे याच्यावरती. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन तीन कलर मिळतील. तर हा एक कलर आहे. त्यानंतर इथे हा ब्लॅक कलरमध्ये बघा फुल इलास्टिक आहे इथे हे आणि हे बॅकने अशा टाईपमध्ये हा blouse असेल. इथे आपल्याला असे हे लटकन दिलेले आहे. त्यानंतर हा मल्टी कलरमध्ये आहे, खूप सुंदर आहे. यावरती तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी नेसू शकता. त्यानंतर एकदम डार्क आहे बघा कलर, खूप सुंदर आहे एकदम. आणि बॅक साईडने हे अशा प्रकारे असणार आहे आणि ते असे मस्त असे लटकन दिलेले आहेत. त्यानंतर हा एक blouse बघा एकदम सिंपल आहे, खूप मस्त आहे एकदम. आणि त्यानंतर बॅक साईडने अशा प्रकारे आहे. प्लेनमध्ये blouse पाहिजे असतील तर ते पण मिळतील. खूप मस्त अशी बघा नेकला बघू शकता अशी मस्त अशी लेस लावलेली आहे. आणि हे आहेत स्ली तुम्ही स्लीव्जला पण बघा खूप सुंदर अशी लेस लावलेली आहे. आणि बॅकने हे अशा प्रकारे बघा, बॅकने हे अशा प्रकारे असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हे असे कलर आहेत. आता माझ्याकडे ह्यांच्याकडे सध्या दोन कलर आहेत बघा यामध्ये, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन कलरही मिळतील. त्यानंतर मल मल्टी कलरमध्ये खूप सुंदर blouse आहे बघा, बोट नेक आहे आणि बॅकने अशा प्रकारे. आणि तुम्हाला जर इथे बघा हे बॅक साईडला असे हे बटन्स दिलेले आहेत आणि इथे हे बो आहेत, मस्तपैकी लटकन दिलेले आहेत. त्यानंतर थोडंसं वेगळं आहे, मल्टी कलरमध्येच आहे. पुढे असं मस्त असं ने नेट दिलेलं आहे आणि त्यानंतर बॅक साईडला याचे बटन्स आहेत आणि बो दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला हा येल्लो कलर पाहायला मिळेल. आता हा ब्लॅक कलरमध्ये आहे, पूर्ण बघा गोल्डन थ्रेडवर केलेला आहे चेक्समध्ये. आणि याचे स्लीव्स पण थोडे वेगळे आहेत बघा, चुनीमध्ये याचे स्लीव्स आहेत.
आणि बॅक साईडने पण बघा अशा प्रकारे आहे. म्हणजे हा एक डबल एक्सेल बोलता येईल आपल्याला, एकदम मोठ्याच्या मोठा ब्लाऊज आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कलरही मिळतील. मी तुम्हाला जेवढे काही ब्लाऊज दाखवते त्याच्यामुळे तुम्हाला दोन तीन कलर सहज मिळतील. आणि त्याचबरोबर हे एक्सेल टू डबल एक्सेल साईजपर्यंत तुम्हाला हे सर्व ब्लाऊज अवेलेबल होतील. ह्याच्यामध्येच बघा हे थोडंसं अजून वेगळं पॅटर्न आहे. तुम्ही जर स्लीव्ज बघाल तर बघा पूर्ण चुनीदार आहे, म्हणजे असं चुनीने असं वर्क केलेलं आहे हे बघा. त्यानंतर याच्यामध्ये हा एक कलर आहे बघा. त्यानंतर सिंपल ब्लाऊज, म्हणजे जर तुम्ही काठपदराची घा साडी नेसत असाल तर अशा टाईपचे ब्लाऊज तुम्ही त्यावरती घालू शकता. हे बघा बॅक साईडने अशा प्रकारे नेक असणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला असे दोन तीन कलर मिळतील. हा एक कलर आहे आणि बो पण खूप मस्त एकदम भरीव आहेत बघा, एकदम मस्त मोठेच्या मोठे असे बो आहेत. त्यानंतर हा एक कलर आहे आणि हा बॅक साईडचा नेक. तर हे सर्व ब्लाऊज तुम्हाला सेवन हंड्रेड टू एट हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळतील. मी तुम्हाला जे काही निवडक कलेक्शन ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे ब्लाऊजमध्ये, इथे बघा असे हे ब्लाऊजचं कलेक्शन ठेवलेलं आहे. तुमची साडी ज्या कलरची असेल त्या कलरमध्ये तुम्ही ब्लाऊज घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघा आता ग्रीन कलरमध्ये बघा यांच्याकडे असे भरपूर लाईट डार्क असे कलर आहेत आणि डिझाईन पण आहे हे बघा. त्यानंतर इथे पण बघा पर्पल कलरमध्ये हे सर्व तुम्हाला असे कलर पाहायला मिळेल. नंतर नेव्ही ब्ल्यू कलर, तर असे हे त्यांनी असे सेट करून ठेवलेले आहेत. आता आपण यांच्याकडे वन थाउजंडच्या रेंजमधलं ब्लाऊजचं कलेक्शन पाहूया. तर वन थाउजंडच्या रेंजमध्ये बघा पूर्ण फ्रंटला असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि हँडला पण असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि हा बॅक साईडने पण पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन तीन कलर मिळतील. त्यानंतर हा गोल्डनमध्ये आहे, सिंपल आहे, पुढे पूर्ण डायमंड वर्क आहे. त्यानंतर हँडला पूर्ण असं वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरी वर्क. त्यानंतर बघा हा एक ब्लाऊज आहे, हा पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. इथे पण बघा नेकला पूर्ण असं वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरी आणि मध्ये मध्ये पण वर्क केलेलं आहे आणि बॅक साईडने पण पूर्ण भरलेला आहे. आणि याच्यामध्येच तुम्हाला असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळेल. आता हा पूर्ण सिंपल ब्लाऊज आहे, पण पुढे बघा फ्रंटला खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे आणि हँडला पण बघा पूर्ण असं वर्क केलेलं आहे. सेम कलर आहे पण पूर्ण भरलेला आहे आणि सर्व ब्लाऊज आहेत हे वन थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत. आणि बॅकने पण बघा खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि आता याच्यामध्ये मी तुम्हाला अशा डिझाईन दाखवते, जसं मी मगाशी तुम्हाला ह्या ब्लाऊजमध्ये दाखवलं त्यामध्येच बघा हे अशा पूर्ण गोल्डनमध्ये असे भरलेले ब्लाऊज आहे. ही पण डिझाईन खूप सुंदर आहे, एकदम झुमका टाईप आहे डिझाईन.
त्यानंतर या ब्लाऊजवरती वेलीसारख्या डिझाईन आहेत, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. त्यानंतर हा ब्लाऊज आहे तर बघा पूर्ण मस्त असं वर्क केलेलं आहे, सिक्वेन्स वर्क आहे आणि बॅकने पण पूर्ण भरलेला आहे. तर ग्रीन कलरमध्ये आपल्याला भरपूर असे कलर आहे त्यांच्याकडे आणि मस्त अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे ब्लाऊज आहे. त्यानंतर हा एक ब्लाऊज पण बघा इथे बघू शकता तुम्ही, इथे मस्त असं झालर आहे इथे आणि त्यानंतर फ्रंटला पण अशी मस्त अशी डिझाईन आहे, हँडवर्क पण खूप सुंदर आहे हे बघा. आणि बॅकने बॅकने पण अशा प्रकारे डिझाईन आहे. त्यानंतर हा एक ब्लाऊज पण खूप मस्त एकदम आहे बघा, पूर्ण भरलेला आहे. आणि आता ही डिझाईन पण बघा खूप सुंदर आहे, मोराची डिझाईन आहे पूर्ण गोल्डनमध्ये आणि बॅकने पण त्याचप्रमाणे बघा, म्हणजे जसं दुल्हन ब्लाऊज असतो त्याप्रमाणे हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर अशी मोराची डिझाईन आहे बॅकला पण. तर हे वन थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्हाला असे पूर्ण भरलेले ब्लाऊज मिळतील. तर बॅकने पण पूर्ण अशाच प्रकारे आहे. तर थाउजंडच्या रेंजमध्ये असं तुम्हाला छान कलेक्शन मिळेल. तर हा एक ब्लाऊजची डिझाईन बघा, इथे अशी नेट आहे आणि त्याच्यावरती ही आत म्हणजे पूर्ण अशी नेट आहे आणि त्याच्यावरती ही अशी डिझाईन केलेली आहे. इथे पण बघा फ्रंटला अशी डिझाईन आहे आणि त्यानंतर बॅकने बघा दुल्हन डिझाईन आहे. आणि हा ब्लाऊज तुम्हाला थाउजंडच्या रेंजमध्ये मिळेल. ब्लॅक कलरमध्ये पण आहे बघा, फ्रंटला डिझाईन आहे आणि बॅकला पण पूर्ण अशी डिझाईन आहे. तर हा एक ब्लाऊज आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि त्याच्यामध्ये सिक्वेन्सचं असं वर्क आहे. तुम्हाला यांच्याकडे हेवी रेंजमध्ये पण कलेक्शन मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपमध्ये या आणि व्हिजिट करा आणि तुम्हाला जसे पाहिजे तसे ब्लाऊज घ्या. मी आता तुम्हाला फाय हंड्रेड टू वन थाउजंडच्या रेंजमध्ये खूप सुंदर असे ब्लाऊज दाखवलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.